नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. बार्शी पंचायत समितीमध्ये शिक्षण विभागाच्या वतीने गट शिक्षणाधिकारी सुहास गुरव यांच्या अध्यक्षतेखाली आर टी पडताळणी समितीची बैठक संपन्न. नमस्कार, आता बातमी पाहूया विस्ताराने. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकांकरिता पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत आज बार्शी शिक्षण विभागाच्या वतीने महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये अकरा सदस्यीय आर टी पडताळणी समिती गठीत करण्यात आली. या समितीचे अध्यक्ष म्हणून बार्शी शिक्षण विभागाचे गट शिक्षणाधिकारी सुहास गुरव यांची नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी समितीच्या सर्व नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार करून त्यांचे अभिनंदन करून या प्रसंगी आर टी प्रवेश प्रक्रियेबाबत सखोल चर्चा करण्यात आली. चला तर मग बघूया गट शिक्षणाधिकारी सुहास गुरव यांनी हिंदवी समाचारशी बोलताना दिलेली प्रतिक्रिया.
नमस्कार, मी सुहास गुरव, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती बार्शी. चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये आर टी या धोरणांतर्गत जे पंचवीस टक्के मोफत प्रवेश दिले जातात, त्या संदर्भात तालुकास्तरीय पडताळणी समितीची आज आम्ही बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये शासनाचे जे धोरण आहे आणि त्याच्यासाठी ज्या तरतुदी आहेत त्याच्याविषयी सविस्तर चर्चा झाली. आपणास कल्पना असेलच की आर टी अंतर्गत बालकांना पंचवीस टक्के या गटामध्ये मोफत प्रवेश घेण्यासाठी सतरा मे दोन हजार चोवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पालकांना अर्ज करण्यासाठी शासनाने सुविधा उपलब्ध करून दिलेली होती. त्या अनुषंगानं सर्वांनी ऑनलाईन अर्ज केलेले असतील आणि या आलेल्या ऑनलाईन अर्जानुसार उद्याच्या सात तारखेला या विद्यार्थ्यांची पहिली सोडत वरिष्ठ कार्यालयाच्या मार्फत काढली जाणार आहे. आणि त्या दृष्टीनं त्याचे जे निकष आहेत की पालक त्यांचा निवास कुठं आहे, त्यांचा निवासाचा पुरावा काय आहे, त्या विद्यार्थ्याच्या जन्मतारखेचा पुरावा असेल, आधार कार्ड असेल, आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल संवर्गातील विद्यार्थी आहेत त्यांच्या दृष्टीनं तहसीलदारांचा दाखला असेल उत्पन्नाचा, ह्या सर्व बाबींची खातरजमा करणं, जर या अनुषंगानं तालुका स्तरावर प्रवेशाच्या संदर्भात काही वाद उत्पन्न झाले, काही पालकांच्या तक्रारी असतील, कुणाला काही मार्गदर्शन हवं असेल तर ते करण्याची भूमिका या पडताळणी समितीची असणार आहे. त्या अनुषंगानं सर्व पडताळणी समितीचे जे आमचे सदस्य आहेत त्या सर्वांनी चर्चा केली. त्यातले बरेचसे सदस्य हे मागील वर्षी देखील या समितीमध्ये काम केल्याचा त्यांना अनुभव आहे आणि एक चांगल्या प्रकारे त्यांनी बार्शी तालुक्यामध्ये पंचवीस टक्के प्रवेशाची प्रक्रिया राबवलेली आहे. मला खात्री आहे की यावर्षी देखील हे आर्थिक दुर्बल घटकातील बालक असतील, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास, विशेष मागास, त्याचप्रमाणे अनाथ विद्यार्थी, दिव्यांग विद्यार्थी या सर्व गटातील विद्यार्थ्यांना एक प्रकारे उत्तम अशा शैक्षणिक सुविधेचा न्याय मिळण्याच्या दृष्टीनं कायद्यामधली ही तरतूद आहे. पालकांनीही अर्ज केलेले आहेत. या सर्व बाबीची खातरजमा करून ही प्रवेश प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी आमच्या कार्यालयाचा प्रयत्न आहे. याच्यानंतरही देखील शासनाच्या किंवा वरिष्ठ कार्यालयाच्या जसं जशा ह्या विषयासाठी काही सूचना येतील त्या अनुषंगानं आम्ही सर्वांना ते अवगत करणार आहोत आणि ही प्रक्रिया एक निकोपपणानं आणि खऱ्याखुऱ्या गरजू विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाच्या शाळांमध्ये शिकण्याची संधी या निमित्तानं मिळावी असा आमचा प्रयत्न राहणार आहे. तर यासाठी सर्व पालकांना आणि त्या सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो आणि विशेषतः आमच्या या पडताळणी समितीला या कामासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.